येते, पवित्रता येत नाही. जोपर्यंत आपल्या ज्ञानाला पवित्रता येत नाही तोपर्यंत परमेश्वराची प्राप्ती नाही. म्हणून संतांच्या संगतीमध्ये या.
भक्ता सभाय श्रीराम रावो, कपी सोय भक्त रावो. भाग्य भेटला महारावो, सभाग्य पाहो केवडा मी.
भरत आज जेथे धन्य आम्ही जन्म आलो, दास विठोबाचे झालो. हनुमंतराय कसा आहे? प्रभू रामचंद्राचा भगवत भक्त सभाय, अंतकरणातूनही प्रभू रामचंद्राची भक्ती आहे आणि बाह्य लक्षणानही प्रभू रामचंद्राची भक्ती आहे. म्हणून राजा भरत काय म्हणू लागला? धन्य धन्य माझ्या जीवनाला आज जेथे फलप्राप्ती झाली, अशा महान वैष्णव संत हनुमंतरायाची भेट झाली, माझा दिवस आजचा सुफळ आहे. असे हनुमंतराय आजच्या येथे पर्व काळाला धन्यता देऊ लागलेली आहेत.
ऐकोनी भरताचे उत्तर हनुमान झाला चिंतातूर. भरता नमोनी सत्वर काय कपिंद्र बोलिला.
अमृत तुल्य भरताचं येते हनुमंतरायानं हनुमंतरायाचं वर्णन येते भरतानं केलं. आता हे भरताचे शब्द ऐकून हनुमंतराय सुद्धा येते मनामध्ये फार अंतकरण मोठं येते झालं हनुमंतरायाचं. आणि पुढे हनुमंतराय भरताला काय बोलू लागले?
श्री रामानुजा तुझे वचन सर्वतानुलंगवे पूर्ण. संकोचितांत करण ते सावधान अवधारी.
हनुमंतरायानं बोलायला आरंभ केला, हे राजा भरता, श्रीराम अनुज, अनुज म्हणजे बंधू, सहोदर म्हणजे बंधूच. असा काही काही वेळाला येते शब्दामध्ये बदल येते, परंतु अर्थ एकच असते. ज्येष्ठ सहोदर म्हणजे थोरला भाऊ, अनुज म्हणजे धाकटा भाऊ, असा हा. हे ते श्रीराम अनुजा, तुझं बोलणं मी उल्लंघन करणार नाही, तुझं बोलणं वेदवंद्य आहे, असे हनुमंतराय भरताला बोलू लागले.
सौमित्र पडिला विसज्ञ नाही घेतले जीवन. येते मी करिता भोजन तेची दूषण राम भजनी.
हनुमंतरायाचं म्हणणं, राजा भरता, तुझा मनोगत असा आहे की हनुमंतरायानं माझ्या आश्रमामध्ये पाहुणचार घ्यावा, पाहुणचार घेतल्याच्या नंतर भरत मी सनातन जेथे होईन. परंतु राजा भरता, तुझा पाहुणचार घ्यायला काही हरकत नाही, परंतु लक्ष्मण ब्रह्मशक्तीच्या घायानं मूर्छाना येऊन जेथे पडल्याला येते आहे. आता त्या लक्ष्मणाचा काळ असा आहे की श्वासोश्वास बंद आहे, त्याला लवकरात लवकर उपचार करायचे. लक्ष्मणाच्या आजच्या परिस्थितीने जर वर्णन करायचं म्हणलं तर लक्ष्मण कोमामध्ये गेलाय तो.